खांडबारा भादवड मार्गावर दोन दुचाकीचे भीषण अपघात, दुचाकीस्वार गंभीर जखमी. खांडबारा भादवड रस्त्यावर दिनांक बारा मे रोजी दुपारी एक गंभीर अपघात घडला. भादवड गावाच्या हद्दीत वाहतूक सुरळीत सुरू असतानाच एका निष्काळजी रिक्षा चालकाने अचानकपणे वळण घेतल्याने दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दोन्ही दुचाकीस्वारांना गंभीर दुखापत झाली आहे. अपघातग्रस्त दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एच एकसष्ट चौऱ्याण्णव आणि एम एच एकोणचाळीस ए ए अठरा एकाहत्तर या आहेत. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार रिक्षा चालकाने अचानकपणे रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न केल्यामुळे दोन्ही दुचाकी चालकांना आपल्या वाहनावरील नियंत्रण सुटले आणि हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ कर्तव्य दक्षता दाखवत मोटर वाहन उपनिरीक्षक गिरीश पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून त्यांनी त्वरित रुग्णवाहिकेला संपर्क साधला आणि जखमींना तातडीने वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. दोन्ही गंभीर जखमींना उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. मोटर वाहन उपनिरीक्षक गिरीश पाटील यांनी तातडीने जखमींना जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे दाखल केले आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी जयसवाडी, विसरवाडी.